सांगली जिल्हयातील वाढत्या अपघातांना आळा बसावा याकरिता सांगली जिल्हा दल व वाहतूक नियंत्रण शाखा मिरज व तासगाव यांनी मराठी चित्रपट अभिनेता श्री यांचे समवेत वाहतूक विषयक जनजागृतीपर प्रबोधनपर कार्यक्रम घेतल्याबद्दल सांगली जिल्ह्यात वाहनांची दिवसेंदिवस वाढणारी संख्या लक्षात घेता तसेच आळा बसावा, विना अपघात वाहतूक व्यवस्था सुरळीत चालू राहावी याकरिता माननीय श्री संदीप घुगे अधीक्षक सांगली, माननीय श्रीमती कल्पना बारवकर अपर पोलीस अधीक्षक सांगली, माननीय प्रणील गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज, माननीय श्री अशोक पोलीस अधिकारी तासगाव यांच्या आदेशान्वये मार्गदर्शनाखाली ऑक्सिजन पार्क येथे मराठी चित्रपट अभिनेता श्री सयाजी शिंदे यांच्या उपस्थितीत वाहन जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या वेळी अभिनेते श्री सयाजी शिंदे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून वाहतूक नियमांचे पालन करणे ही काळाची गरज असल्याचे सांगितले. तसेच जर वाहतूक नियमांचे पालन न केल्यास आपल्याला जीव गमवावा लागेल, हे जीवन पुन्हा नाही, त्यामुळे वाहतुकीचे नियम अवश्य पाळा असे सांगितले. श्री सयाजी शिंदे यांनी चारचाकी वाहन चालवताना सीटबेल्टचा वापर करणे आवश्यक आहे. वाहन चालवताना मोबाईल फोनचा वापर करू नये, त्यामुळे लक्ष विचलित होण्याची शक्यता जास्त आहे. भरधाव वेगाने वाहन चालवू नका, अतिगती जीव घेऊ शकते, गाडी हळू चालवा, मद्यप्राशन करून वाहन चालवू नका, नशा करून वाहन चालवू नका असे घोषवाक्यासह असलेल्या वाहतूक नियमांचे पालन करण्याबाबत आवाहन केले. सदर कार्यक्रमासाठी वाहतूक नियंत्रण शाखा मिरजकडील श्री सुनील गिड्डे सहाय्यक पोलीस निरीक्षक व त्यांच्याकडील स्टाफ, श्री अकीब काझी पोलीस उपनिरीक्षक वाहतूक नियंत्रण शाखा तासगंज व त्यांच्याकडील स्टाफ उपस्थित होता. तरी अपघातांना आळा बसावा याकरिता वाहतूक नियमांचे पालन करावे असे माननीय श्री संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली यांनी आवाहन केले आहे.
सांगली जिल्हा पोलीस दलाचं वाहतूक अवेअरनेस, ट्रॅफिक अवेअरनेसच्या संदर्भातला अभियान आहे. या अभियानाला आपण सपोर्ट करू. त्यांचं म्हणणं साधं आहे, यावर्षी तरुण वर्ग खूप ॲक्सिडेंटमध्ये जातो आहे, तर तो जाऊ नये म्हणून त्यांनी काही नियम सांगितले. उदाहरणार्थ सीट बेल्ट जीव वाचवतो. प्रत्येक प्रवासात सीट बेल्ट बांधलाच पाहिजे ना, तुमच्या जीवासाठीच आहे ना. दुसरं, गाडी चालवताना मोबाईल वापरणे टाळा. तुमचं कॉन्सन्ट्रेशन जातं, लक्ष विचलित होतं, त्यामुळे ॲक्सिडेंट होतो, म्हणून मोबाईलवर बोलू नका. अतिगती जीव घेऊ शकतो ना, गाडी हळू चालवा, जिवंत राहा. थोडंसं 5 मिनटं जरा लेट गेलं ना, असं काही दिव्य फरक पडत नाही ना. आपल्याला जीव वाचवणं महत्त्वाचं आहे. नशा करून गाडी चालवणं म्हणजे जीवाशीच खेळणं आहे ना. नियम कशासाठी असतात? तुमचं चांगलं जीवन व्हावं म्हणून आहे ना. जर तुम्हाला डोकं असेल तर डोकं वापरा, हेल्मेट वापरा. हे बघा, मारायचं तर आहेच सगळ्यांना, काहीतरी चांगलं करून मारा ना, ॲक्सिडेंट करून कशाला मारताय? एवढंच तुम्हाला विनंती करायची आहे. हे जे आपल्या पोलिसांचं सांगणं आहे सांगलीच्या, तर मी सगळ्यांना विनंती करतो, वाहतुकीचे नियम पाळा, ट्रॅफिक अवेअरनेस सगळ्यांच्यामध्ये असू द्या. दुसऱ्याला सांगा, स्वतःपासून सुरुवात करा. मी माझ्यापासून सुरुवात करतो, तुम्ही तुमच्यापासून सुरुवात करायचं. हेल्मेट घालायचं, सीट बेल्ट लावायचा, नशा करायचं नाही, फोनवर बोलायचं नाही. All the best.